जय शिवराय मित्रांनो, आपण श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला. तुम्ही पाहत असाल मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही पूर्ण लाईन कव्हर केलेली मित्रांनो. मी दोन तीन व्हिडिओ टाकलेत मागं, त्यामध्ये सगळे हे मधल्या पण लाईन कव्हर केलेले आहेत, ते साईडच्या बी लाईन कव्हर केलेले आहेत मित्रांनो. आता त्यांच्याकडे दहा ते बारा मित्रांनो इंट्रा आहेत. आता आपण एका व्हिडिओमध्ये सगळ्या कव्हर नाही करणार, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून एक पाच पाच ते सहा सहा इंट्रा घेऊ एका एका व्हिडिओमध्ये. आणि एखादी टाटा एस गोल्ड वगैरे शिल्लक असेल तर ती पण मी तुम्हाला दाखवेन. तर असे दोन व्हिडिओ येतील आणि लगातार मी दुसऱ्या दिवशी पण पार्ट टू जो तो लगेच अपलोड करेन मित्रांनो टाटा इंट्राचा, जेणेकरून कसं लिंक जी ती पुढं कंटिन्यू राहील. त्यामुळे इंट्राचा हा पहिला पार्ट आहे आणि दुसरा पार्ट जो तो मित्रांनो मी उद्या लगेच जो तो अपलोड करेल, तर तुम्ही तो पण पहा. म्हणजे त्यामध्ये तुमची गाडी तुम्हाला जी पाहिजे असेल इंट्रा ती तुम्हाला भेटेलच. बाकी बघून घ्या, व्हिडिओ चालू करू. ॲप आहे मित्रांनो एक, मी तुम्हाला सांगतो दोन हजार वीसचा ॲप आहे, फुल आणि फायनल दोन लाख रुपयात घेऊन जावा. डिझेल गाडी आहे दोन हजार वीसचा. सी एन जी प्लस बघून घ्या, तीन टाक्या, तीन टाक्यावाली सी एन जी गाडी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन टाक्या असतात, तिन्ही टाक्या फुल केल्या की बा बाराशे तेराशे रुपयात फुल होतात आणि काहीतरी साडेतीनशे किलोमीटर गाडी जाते जवळपास. दोन हजार बावीसचं मॉडेल राहील. पाच लाख रुपये आपण डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील मित्रांनो. त्यांना सांगा सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलोय, आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला डिस्काउंट जागेवर दहा हजार रुपये भेटणार, एवढं लक्षात घ्या. समोरासमोर बसलं की कमी होतात पैसे, तुम्हाला माहीतच आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी राहील. बाकी चला आता मी तुम्हाला वन बाय वन इंट्रा दाखवतो. इंट्रा दाखवताना काय करेल मित्रांनो, मी तुम्हाला एक इंट्राचं कॅबिन दाखवतो, म्हणजे जेणेकरून बाकीचे इंट्रा पण सेम टू सेम कॅबिन तसंच आहे मित्रांनो. तुम्हाला माहीत असेल इंट्रा व्ही टेन घ्या, व्ही ट्वेंटी घ्या, व्ही थर्टी घ्या, सगळ्या गाड्यांचं कॅबिन सेमच असतं आहे मित्रांनो, काही वेगळं नसतं आहे. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक गाडीचं कॅबिन दाखवत बसणार नाही. गाडी बाहेरून दाखवेल, कंडिशन दाखवेल आणि पैसे काय ते सांगेल मी तुम्हाला, जेणेकरून कसा व्हिडिओ पण छोटा राहील, तुमचाही जास्त वेळ जाणार नाही आणि माझाही नाही जाणार. तर एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग आहे. सिटीमध्ये चालेल गाडी, व्ही टेन मॉडेल आहे, व्ही टेन इंट्राची गाडी आहे. आता मी तुम्हाला कंडिशन दाखवतो गाडीची. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, बघून घ्या. वरती पाळणा वगैरे, बॉडी जर पाहिली तर ओपन बॉडी असणार आहे मित्रांनो. ओपन बॉडी ताडपत्रीने कव्हर केलेली आहे. आता मी तुम्हाला ही दाखवतो आतून, आतून कंडिशन पाहून घ्या तुम्ही, एक नंबर कंडिशन आहे. सीटांचं प्लास्टिक बी अजून उतरलेलं नाही. एक टेप पण आहे गाणे बिणे ऐकण्यासाठी. खाली साऊंड पण बघू शकताय, नवा कोरा साऊंड आहे. तर कंडिशन पाहिलं तर एक नंबर आहे मित्रांनो गाडीची. डॅशबोर्ड वगैरे आता सेम अशाच कंडिशन, म्हणजे सेम अशाच मित्रांनो, काय म्हणतात त्याला, गाडीचं कॅबिन, सगळ्या गाड्यांचं कॅबिन असंच राहणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला एका गाडीचं कॅबिन दाखवलं आहे. आता मी हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो इंट्रा व्ही टेन मॉडेल आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे. सहा लाख रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे लोन पण मारून देऊ गाडीवर मित्रांनो, तुम्हाला पाच एक लाखापर्यंत लोन करून देऊ तुम्हाला. मित्रांनो इंट्रा व्ही टेन गाडी घ्यायची असेल तर एक चाळीस हजार रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट केलं की गाडी तुम्हाला भेटून जाईल. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करा. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे पण तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता त्यांना. पुढची बघून घ्या इंट्रा व्ही टेन, ही पण व्ही टेन आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील. काही जण पी सी एम सीमध्ये राहिला असतात, त्यांना पी सी एम सी पासिंगची गाडी पाहिजे असेल तर पी सी एम सी गाडी पासिंगची पण गाडी एम एच चौदा Pimpri Chinchwad V ten model आहे. पण पाळणा वगैरे वरून आहे तसंच आहे मित्रांनो, सेम टू सेम गाडी आहे ही पण.
कंडिशन पाहू शकता तुम्ही, मस्त आहे. ओपन बॉडी राहील हिची सुद्धा. बाकी हिची पण मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. दोन हजार वीसचं मॉडेल राहील मित्रांनो. ही दोन हजार वीसची गाडी असल्यामुळे पाच लाख रुपयात भेटेल. ती दोन हजार बावीस होती म्हणून ती सहा लाख सांगितली. दोन हजार वीस पाच लाख रुपये. ह्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून दिलेल्या नंबरवर या. गाड्या जास्त दिवस राहत नाहीत. एम एच तेराचं पासिंग आहे, सोलापूरची गाडी. सोलापूरहून आपले सबस्क्रायबर असतील खाली कमेंटमध्ये कळवाच. एम एच तेरा व्ही टेन मॉडेल इंट्राचं कंडिशन एक नंबर आहे आणि कलर बी एकदम युनिक आहे मित्रांनो गाडीचा. पाळणा वगैरे ओपन बॉडी तुम्ही बघू शकता. दोन हजार वीस. तर मित्रांनो हिची डिटेल पण सांगतो. हिचं पण कॅबिन सेम तसंच असणार आहे. आपण पहिली जी इंट्रा पाहिली ना सेम तसं सगळ्या गाड्यांचं कॅबिन तसंच असणार आहे मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये. ही पण दोन हजार वीसचे मॉडेल आहे आणि हिची पण किंमत आपण पाच लाख कोट केलेली आहेत. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढची बघू शकता इंट्रा व्ही टेन आहे मित्रांनो. एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची जी ती गाडी असणार आहे मित्रांनो. ही पण हिची कंडिशन पाहून घ्या. आता हिचा पाळणा बघा, या गाडीचा पाळणा बघा तुम्ही, या गाडीचा पाळणा बघा, किती जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो. लाकडी पाळणा आहे हो, लाकडी लाकडमध्ये बनवलेला आहे, एकदम मजबूत आहे मित्रांनो. बघू शकता लाकडं कोणते काय माहिती, सागवान वगैरे असू शकते, एवढी मला आयडिया नाही. बाकी ओपन बॉडी हिची पण ताडपत्रीने कव्हर केलेली बघू शकता व्हाईट कलरमध्ये. कंडिशन जर पाहिली तर एक नंबर आहे मित्रांनो गाडीची. पैसे काय ते सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. सव्वा पाच लाख रुपये किंमत कोट केलेली, सव्वा पाच लाख, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आपण लोन पण करून देऊ गाडीवर साडेचार लाखापर्यंत. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. तर मित्रांनो मी तुम्हाला आता पुढची आणि शेवटची गाडी दाखवतो. व्हिडिओ तसा छोटाच झालेला आहे मित्रांनो, जास्त मोठा पण न ठेवायचा मला, त्यामुळे मी शॉर्टच व्हिडिओ बनवलेला आहे. आणि कसं करेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत लगेच पार्ट टूमध्ये जे आहे त्या पुढचे इंट्रा दाखवेल, ज्यामध्ये एक व्ही फिफ्टी पण आहे ती पण दाखवेल. आता बघून घ्या, व्ही थर्टी मॉडेल आहे, एम एच पंचेचाळीसचं पासिंग राहील, डिझेल गाडी मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एकदम ओके हिची पण. हिचा पाळणा बघू शकता तुम्ही, असा पुढे बॉडी जर पाहिली तो ओपन राहील. आता तुम्हाला वाटत असेल व्ही टेन गाडी आहे बाबा, तिचं तुम्ही कॅबिन दाखवलं, तर व्ही ट्वेंटी व्ही थर्टीचं पण कॅबिन दाखवा आम्हाला, कसं आहे व्ही थर्टीचं कॅबिन वगैरे काही वेगळं आहे का? तर तसं काही नाही मित्रांनो, व्ही थर्टीचं कॅबिन पण जे आहे ते सेम टू सेम तसंच असतंय. बघून घ्या तुम्ही आतून, जसं व्ही टेनचं कॅबिन आहे तसंच व्ही थर्टीचं पण कॅबिन आहे. आणि मित्रांनो हेच नाही, व्ही फिफ्टीचं पण कॅबिन सेम असंच आहे. त्यामुळे कसं आहे इंट्रा टाटाने एकदम कसं सगळ्या इंट्रा लाईनअपच्या सेम अशा कॅबिन दिलेल्या आहे. आणि कलर थीम पण हीच आहे, काळी सीटं बी काळे, डॅशबोर्ड बी काळा, सगळेच काळे.
तर व्ही थर्टी पाहिली तुम्ही आतून कशी आहे. बाकी मी तुम्हाला हिचे पैसे सांगतो. दोन हजार एकवीसची गाडी राहील, सहा लाख पन्नास हजार रुपये आपण सांगतोय तसे, पण पैसे नक्की निगोशिएबल राहतील. बाबा त्यांना व्हिडिओ पाहून आले म्हणून सांगा, दहा हजार जागेवर तुमचे कमी होणार. फिटनेस वगैरे, टॅक्स, इन्शुरन्स सगळ्या गाड्यांचं ओके मित्रांनो. तुम्ही असं नाही की गाडी घेतली की तुम्हाला कुठला कागद बिगद क्लिअर करावं लागेल, तसं अजिबात नाही. श्री गणेश मोटर्स सगळे क्लिअर करून गाडी तुमच्या हातातच देणार. तुम्ही फक्त गाडी घ्यायची, डिझेल भरायचं आणि कामाला लावायची. तर अशापैकी आपण मित्रांनो गाड्या बघितलेल्या आहेत. तर आहेत गाड्या एवढ्या मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल. इंट्रा बऱ्याच आहेत, जवळपास पंधरा एक इंट्रा आहेत मित्रांनो त्यांच्याकडे. चला मी तुम्हाला अजून एक इंट्रा दाखवतो, म्हणजे कसं व्ही थर्टी व्ही थर्टी होऊन जाईल, दोन दोन व्ही थर्टी. आता ही बघूया व्ही व्ही थर्टी ही सुद्धा ही सुद्धा पाहिली तर व्ही थर्टीच आहे I guess. हा ही सुद्धा व्ही थर्टीच आहे, तर बॅच नाही दिलेलं आहे म्हणून मी जरा कन्फ्यूज झालो. एम एस सतराचं पासिंग राहील. एम एस सतरा म्हणजे आपल्या श्रीरामपूरची गाडी, अहमदनगर जिल्हा तिकडची गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी मित्रांनो. हिला पाळणा वगैरे, ओपन बॉडी मस्तपैकी. हिचंही कॅबिन सेम, आता जी मी तुम्हाला व्ही थर्टी दाखवली आतून, सेम ही व्ही थर्टी बी तशीच आहे आतून. बाकी जे डिटेल्स सांगायचे झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. सात लाख रुपये आपण डिमांड करतो आहे. सात लाख रुपये जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि हिचेही पेपर वगैरे सगळं क्लिअर राहील मित्रांनो. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतीलच. त्याचबरोबर तुम्ही सांगितलं व्हिडिओ पाहून आला की डिस्काउंट भेटणारच तुम्हाला. त्यामुळं तुम्ही या, गाड्या बघा, कुठलीही गाडी आवडली असेल चालून बघा एकदा आधी आणि मग डील करा. बाकी राहिलेला स्टॉक पुढच्या व्हिडिओत कव्हर करू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.